बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान उत्साहात सुरू. सकाळी अकरा वाजेपर्यंत सुमारे सत्तावीस टक्के मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्षांच्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन समारंभ. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा. दोन्ही देशांमधला प्रस्तावित व्यापार करार नव्या संधी खुला करणारा ठरेल, गोयल. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरात पारदर्शकता आणत त्याचा जबाबदारीनं वापर होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व. आर्थिक अनियमितता झाल्यास कारवाई झालीच पाहिजे, यावर सरकारमधल्या सर्व पक्षांचं एकमत. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याप्रकरणी कोणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री. देशाच्या घटनात्मक संस्थांवर आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भारतविरोधी आंतरराष्ट्रीय शक्तींचा अजेंडा राबवत आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. मराठी नाट्यसृष्टीतला मानाचा विष्णुदास भावे पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते रंगभूमी दिनी प्रदान. आगामी भारत दक्षिण आफ्रिका क्रिकेट कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिलकडे कर्णधारपद, ऋषभ पंतचं पुनरागमन. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या मालिकेतला चौथा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना आज क्वीन्सलँडमध्ये रंगणार. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला आज सकाळी सात वाजता सुरुवात झाली. सकाळी अकरा वाजेपर्यंत सुमारे सत्तावीस टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बहुतेक सर्व मतदान केंद्रांवर सकाळपासूनच मतदारांच्या रांगा लागल्याचं चित्र असून मतदान उत्साहात सुरू आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी पटना इथं सकाळीच आपला मतदानाचा हक्क बजावला. तर उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आणि विजयकुमार सिन्हा, लोकजनता पार्टी रामविलास पक्षाचे प्रमुख चिराग पासवान यांनीही मतदान केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधल्या मतदारांनी उत्साहानं मतदान करावं असं आवाहन केलं आहे. विशेषतः पहिल्यांदाच मतदान करणाऱ्यांचं त्यांनी अभिनंदन केलं आहे. एकूण दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज अठरा जिल्ह्यातल्या एकशे एकवीस जागांसाठी मतदान होत आहे. यात तीन कोटी पंच्याहत्तर लाख मतदार एक हजार तीनशे चौदा राजकीय उमेदवारांमधून आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करतील. बहुतेक सर्व ठिकाणी मतदान संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे, तर काही ठिकाणी सुरक्षेच्या कारणावरून मतदान पाच वाजेपर्यंत होणार आहे.
मतदान मुक्त, निष्पक्ष आणि शांततेत पार पडावं यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. मतदान प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यासाठी एक अत्याधुनिक नियंत्रण आणि देखरेख केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. सर्व पंचेचाळीस हजार तीनशे एकेचाळीस मतदान केंद्रांवरून याचं वेबकास्टिंग केलं जाईल. केंद्रीय सशस्त्र पोलीस दल, राज्य पोलिसांसह सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. महिला सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी नऊशे सव्वीस महिला व्यवस्थापित बूथ आणि एकशे सात दिव्यांगजन कर्मचाऱ्यांद्वारे व्यवस्थापित बूथ स्थापन करण्यात आले आहेत. या व्यतिरिक्त मतदारांसाठी सुधारित सुविधांसह तीनशे वीस मॉडेल बूथ उभारण्यात आले आहेत. पहिल्या टप्प्यात रालोआकडून जदयू सर्वाधिक सत्तावन्न जागांवर निवडणूक लढवत आहे. त्यानंतर भाजप अठ्ठेचाळीस जागांवर, लोकजनशक्ती पक्ष रामविलास चौदा जागांवर आणि राष्ट्रीय लोकमोर्चा दोन जागांवर निवडणूक लढवत आहे. तर महाआघाडीमध्ये राष्ट्रीय जनता दलानं पहिल्या टप्प्यात सर्वाधिक त्र्याहत्तर उमेदवार उभे केले आहेत. त्यानंतर काँग्रेसचे चोवीस आणि सीपीआयएमएलचे चौदा उमेदवार आहेत. या टप्प्यात नितीश कुमार मंत्रिमंडळातल्या सोळा मंत्र्यांचं भवितव्यही निश्चित होणार आहे. बिहारमध्ये अत्यंत धीम्या गतीनं मतदान सुरू असल्याचा राष्ट्रीय जनता दलाचा आरोप निवडणूक आयोगानं फेटाळून लावला आहे. हे आरोप निराधार असल्याचं सांगत मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. अशा प्रकारे भ्रामक प्रचार तर्कहीन असल्याचं आयोगानं सांगितलं. योग्य मार्गदर्शन नियमानुसार मतदान सुरू असून ही प्रक्रिया निष्पक्ष पद्धतीनं सुरू असल्याचं आयोगानं म्हटलं आहे. दरम्यान भारतीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक अभ्यास कार्यक्रमाअंतर्गत सात देशातील सोळा प्रतिनिधी भारतात आले असून निवडणूक आयोगानं केलेल्या तयारीचा आढावा घेत आहेत. Indonesia, Colombia, Philippines, France, Belgium, दक्षिण आफ्रिका आणि थायलंड या देशांमधील प्रतिनिधी मतदान प्रक्रियेचा अनुभव घेत आहेत. आज पाटणा इथं थायलंडच्या प्रतिनिधी मंडळानं मतदान केंद्राला भेट देऊन निवडणूक व्यवस्थेबद्दल समाधान व्यक्त केलं. बिहार विधानसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यासाठी सर्व प्रमुख पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. रालोआ आणि महाआघाडीतल्या पक्षांचे प्रमुख नेते आणि स्टार प्रचारक प्रचाराच्या मैदानात उतरले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरारिया इथं जनसभेला संबोधित केलं. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह, अमित शहा यांनीही प्रचार सभा घेतली. तर महाआघाडीचे तेजस्वी यादव मधुबनी इथं प्रचार रॅली काढणार आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी पूर्णिया इथं, प्रियांका गांधी बेणीपट्टी इथं, तर समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव चंपारणसह इतर ठिकाणी जनसभा घेणार आहेत. बसपा प्रमुख मायावती यांच्या देखील ठिकठिकाणी जाहीर सभा होणार आहेत. मंगळवारी अकरा नोव्हेंबरला दुसऱ्या टप्प्यातलं मतदान होणार आहे.
वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्षांच्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन समारंभ उद्या नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी इंडोर स्टेडियम इथं होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी या सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. संस्कृती मंत्रालयाने आयोजित केलेला हा कार्यक्रम सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस या वर्षभर चालणाऱ्या राष्ट्रव्यापी स्मरणोत्सवाचा औपचारिक प्रारंभ आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आणि आजही राष्ट्रीय अभिमान आणि एकतेची भावना जागृत करणाऱ्या या कलातीत रचनेच्या दीडशे वर्षांचा हा उत्सव आहे. हे गीत आजही आपल्याला अभिमान, आदर आणि एकात्मतेच्या भावनेनं एकत्र बांधून ठेवतं. या सोहळ्याला उद्या सकाळी ठीक दहा वाजता देशातल्या सर्व सार्वजनिक ठिकाणी वंदे मातरमच्या पूर्ण आवृत्तीच्या सामूहिक गायनानं सुरुवात होणार असून त्यात सर्व नागरिक, शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी, नियुक्त लोकप्रतिनिधी, पोलीस कर्मचारी, डॉक्टर्स, शिक्षक, वाहनचालक, दुकानदार आणि समाजातले सर्व घटक भाग घेतील. पंतप्रधानांच्या उपस्थितीत मुख्य कार्यक्रम होईल. आपल्या राष्ट्रीय गीताबद्दलचा देशभक्तीचा आणि कृतज्ञतेचा भाव सामूहिकरित्या व्यक्त करण्यासाठी या उपक्रमात सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन संस्कृती मंत्रालयानं केलं आहे. बंकिमचंद्र चटर्जी यांनी रचलेलं आपलं वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत अठराशे पंच्याहत्तरमध्ये सात नोव्हेंबर रोजी असलेल्या अक्षय नवमीच्या शुभ मुहूर्तावर लिहिलं गेलं असं मानलं जातं. वंदे मातरम सर्वप्रथम त्यांच्या आनंदमठ या कादंबरीचा भाग म्हणून बंगदर्शन या साहित्यिक नियतकालिकात मालिका स्वरूपात आणि नंतर अठराशे ब्याऐंशीमध्ये एका स्वतंत्र पुस्तकाच्या रूपात प्रकाशित झालं होतं. द्विपक्षीय आर्थिक आणि व्यापार संबंध मजबूत करण्यासाठी न्यूझीलंडच्या दौऱ्यावर असलेले केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी न्यूझीलंडचे पंतप्रधान ख्रिस्तोफर लक्सन यांची भेट घेतली. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात वाढत असलेली भागीदारी भारतासाठी अत्यंत महत्त्वाची आहे असं गोयल यांनी भेटीनंतर म्हटलं आहे. भारत न्यूझीलंड दरम्यान मुक्त व्यापार कराराविषयी सुरू असलेल्या वाटाघाटी दोन्ही देशांमधला व्यापार, गुंतवणूक आणि नवोन्मेषाचा विस्तार करण्याचे मार्ग खुले करतील असं गोयल म्हणाले. त्याआधी त्यांनी ऑकलंड इथं न्यूझीलंडचे उद्योगमंत्री टॉड मॅकले यांची भेट घेतली. भारत न्यूझीलंड व्यवसाय मंचासाठी यंदा भारताकडून सर्वात मोठं शिष्टमंडळ गेलं आहे असं गोयल यांनी सांगितलं. सागरी क्षेत्र, हवाई क्षेत्र, संरक्षण, शिक्षण, क्रीडा आणि पर्यटन अशा क्षेत्रात दोन्ही देशांमध्ये चांगली भागीदारी होऊ शकते असं ते म्हणाले. ऑकलंड येथील उद्योग संघानं आयोजित केलेल्या भारत न्यूझीलंड व्यवसाय मंचात गोयल यांनी भाग घेतला. गोयल यांनी न्यूझीलंडच्या भारतीय समुदायाशी संवादही साधला. सर्वसमावेशक आणि शाश्वत विकास भारतीय तत्त्वज्ञानाच्या केंद्रस्थानी आहे असं ते म्हणाले. यावेळी न्यूझीलंडमधल्या भारतीयांनी विश्वचषक जिंकणाऱ्या महिला क्रिकेट संघाचं घोषणा देऊन अभिनंदन केलं.
पाकिस्तानने सतत शत्रुत्व आणि सीमापार दहशतवाद या माध्यमातून सिंधू पाणी कराराच्या भावनेला धक्का पोहोचवला आहे. भारताच्या कायदेशीर प्रकल्पांना अडथळा आणण्यासाठी त्यांनी वारंवार कराराच्या यंत्रणांचा गैरवापर केला आहे, असं केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी म्हटलं आहे. दोहा इथं आयोजित दुसऱ्या जागतिक सामाजिक विकास शिखर परिषदेला मांडविया यांनी संबोधित केलं, त्यावेळी ते बोलत होते. भारताच्या अंतर्गत बाबींवर भाष्य करण्याचा पाकिस्तानला कोणताही अधिकार नाही, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. पाकिस्तानने आत्मपरीक्षण करावं आणि विकासाशी संबंधित स्वतःच्या गंभीर आव्हानांवर लक्ष केंद्रित करावं, आंतरराष्ट्रीय मंचाचा गैरवापर थांबवावा, असे खडे बोल त्यांनी पाकिस्तानला सुनावले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या मंत्राने प्रेरित होऊन जेव्हा लोक धोरणांच्या केंद्रस्थानी राहतात, जेव्हा नवोन्मेष आणि सर्वसमावेशकतेचा संयोग होतो, जेव्हा विकास एक सामायिक प्रयत्न बनतो, तेव्हाच सामाजिक प्रगती साध्य होते, असं ते म्हणाले. भारताने दारिद्र्य निर्मूलन आणि सामाजिक सुरक्षा प्रगतीमध्ये परिवर्तनकारी प्रगती केली आहे. भारताच्या विकासाची वाटचाल ग्लोबल साऊथ अर्थात विकसनशील देशांसाठी एक अनुकरणीय विकासाचा आदर्श आहे, असा विश्वास मांडविया यांनी व्यक्त केला. भारताचा आर्थिक विकास आणि सामाजिक विकासाचा मार्ग शाश्वत विकास उद्दिष्टांशी आणि हवामान बदलासंबंधीच्या वचनबद्धतेशी सुसंगत आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं काल ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता नियमन मार्गदर्शक तत्त्व जारी केली. ए आयचा सुरक्षित, सर्वसमावेशक आणि जबाबदारीनं वापर केला जावा यासाठी ही मार्गदर्शक तत्त्व उपयुक्त ठरणार आहेत, असं केंद्र सरकारचे मुख्य वैज्ञानिक सल्लागार अजय कुमार सूद यावेळी म्हणाले. ही मार्गदर्शक तत्त्व एकीकडे ए आयचा वापर वाढवण्याला प्रोत्साहन देतील, त्याचवेळी त्याच्या सुरक्षित वापराचीही काळजी घेतील. इतर देशांनीही या मार्गदर्शक आराखड्यापासून प्रेरणा मिळेल, असं सूद यांनी सांगितलं. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारे इक्षक जहाज आज औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल होणार आहे. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत हा समारंभ होणार आहे. इक्षक या वेसल वर्गातील तिसऱ्या आणि दक्षिण नौदल कमांड तैनात असलेल्या पहिल्या जहाजामुळे सर्वेक्षण क्षमता वाढणार आहे. देशाच्या जहाज बांधणी क्षेत्रातल्या वाढत्या स्वावलंबनाचं एक खणखणीत उदाहरण आहे. जहाज, बंदरे आणि जलमार्ग पूर्ण प्रमाणात किनारपट्टी आणि खोल पाण्यातील जलक्षेत्र सर्वेक्षणासाठी जहाजाची निर्मिती केली आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
प्लेटफॉर्म नंबर दो से चलने वाली सुपरफास्ट एक्सप्रेस के यात्रियों से निवेदन है कि वो प्लेटफॉर्म
I am here.
ताई, तुला नाही, ह्याला मोबाईल चार्ज करायचा होता.
नंबर तीन पर।
तुझं डोकं चार्ज कर.
असा पब्लिक पोर्टने फोन चार्ज केला तर पर्सनल डेटा होईल पब्लिक.
पाहिलंस?
बाबा थांबा, मी पे करतो. No signal.
आता काय करशील?
फ्री वायफाय आहे ना.
बुद्धू, सुधर जरा.
पेमेंटसाठी नो ओपन वायफाय.
म्हणजे फ्रॉडला करा bye Bye.
Bye bye. R B I सांगते.
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
वळूया पुढील बातम्यांकडे. कोणतीही आर्थिक अनियमितता किंवा गैरप्रकार झाल्यास त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे, यावर सरकारमधल्या सर्व पक्षांचं एकमत असून कोणालाही पाठीशी घालण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळ्याबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला ते आज नागपूर इथं उत्तर देत होते.
या प्रकरणाच्या संदर्भात सगळी माहिती मी मागवलेली आहे. महसूल विभाग असेल, I G R असेल, लँड रेकॉर्ड्स असतील, या संदर्भातली सगळी माहिती मी मागवलेली आहे. या संदर्भातले योग्य ते चौकशीचे आदेश देखील मी दिलेले आहेत आणि ही सगळी माहिती आणि जी काही प्राथमिक चौकशी आहे त्याच्या आधारावर या संदर्भात जी काही तुम्हाला सांगायचं आहे ते मी सांगणार आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्रीही अशा कुठल्या प्रकाराला पाठीशी घालतील असं माझं मत नाही, कारण या संदर्भात आमच्या सरकारचं एकमत आहे. कुठेही अनियमितता झाली असेल तर त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यामुळे निश्चितपणे ही अनियमितता आहे की नाही हे पडताळून पाहिलं जाईल. अनियमितता असेल तर त्याच्यावर अतिशय कडक कारवाई ही केलीच जाईल.
या प्रकरणात महसूल विभाग आणि भूमी अभिलेख विभाग या दोन्हींकडून संपूर्ण माहिती मागवली आहे. या चौकशीच्या आणि मिळालेल्या माहितीच्या आधारेच आम्ही अधिकृत भूमिका मांडली. प्रथमदर्शनी समोर आलेले काही मुद्दे अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत, त्यामुळे सर्व माहिती मिळाल्यानंतर योग्य पडताळणी केली जाईल आणि त्या आधारावर पुढील दिशा ठरवली जाईल, असं ते म्हणाले. या संदर्भात उपमुख्यमंत्रीही कोणालाही पाठीशी घालणार नाहीत अशी आपल्याला खात्री असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आपल्याकडे तक्रार आल्यावर योग्य चौकशी आणि तपास करून कारवाई केली जाईल, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
आतापर्यंत माझ्याकडे कुठलीही तक्रार प्राप्त नाही आहे. आपल्याला चेक करावं लागेल की महारवतन जमिनीच्या कायद्यानुसार झाला आहे की नाही झाला आहे. मुद्रांक शुल्क माफीचा किंवा देण्याबद्दलचा कायदा आहे. उद्योग विभागाने कुठल्या सवलतीखाली त्यांना ती सवलत दिली आहे ते उद्योग विभाग तपासेल. अकरा तारखेला अंजलीताई दमानिया माझ्याकडे ते घेऊन येणार आहे, त्यावर माझ्याकडे मी हिअरिंग लावेल. पण दोन्ही केस, मुद्रांक माफ का केलं आणि महारवतन जमिनी कायद्याने दिल्या का, हे चेक करावं लागेल.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे संचालक असलेल्या अमेडिया होल्डिंग्स या कंपनीनं तब्बल अठराशे कोटी रुपये बाजारभाव असलेली जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात घेतली असा आरोप काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. I T park आणि डेटा सेंटरसाठी सरकारच्या मालकीची जमीन अमेडिया कंपनीला देताना अवघ्या काही तासात उद्योग संचालनालयानं एकवीस कोटी रुपयांची मुद्रांक शुल्क माफ केल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. देशाच्या घटनात्मक संस्थांवर आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भारताविरोधी आंतरराष्ट्रीय शक्तींचा अजेंडा राबवत आहेत असा आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकारांशी बोलताना केला. भारताच्या लोकशाहीवरचा आणि घटनात्मक संस्थांवरचा जनतेचा विश्वास उडाला पाहिजे यासाठी ज्या काही आंतरराष्ट्रीय शक्ती काम करत आहेत त्यांच्या आणि राहुल गांधी यांच्या विचारसरणीमध्ये कोणताही भेद नाही अशी टीका मुख्यमंत्र्यांनी केली. राहुल गांधी यांनी काल हायड्रोजन बॉम्ब फोडल्याचं सांगत निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेवर आरोप केले होते. त्यावर मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिली.
त्या ठिकाणी लवंगी असते हे आता सगळ्यांच्याच लक्षात आलं आहे. काल तर ते स्वतःच असे सापडलेले आहेत की त्यांनीच मॉर्फ केलेला फोटो दाखवला आहे असं काही चॅनल्सनी क्लिअर कट दाखवलेलं आहे. त्या चॅनल्सनी जाऊन त्या वोटरची पडताळणी केली, वोटर तिथेच सापडले. त्यामुळे अशा प्रकारे हे जे काही राहुल गांधींचं काम चाललेलं आहे, कुठेतरी हा अजेंडा, हा जो काही आमचे वेगवेगळ्या आमच्या देशामध्ये लोकशाही योग्य पद्धतीने नांदू नये असा विचार करणारे जे आंतरराष्ट्रीय फोर्सेस आहेत, या फोर्सेसची विचारसरणी आणि राहुल गांधी यांची विचारसरणी हे आता एकत्र पाहायला मिळते आहे. त्याच्यामध्ये कुठलाही भेद नाही आहे. ते फोर्सेसही हाच प्रयत्न करतायत की भारताच्या लोकशाहीवरनं आणि लोकशाहीने तयार केलेल्या संस्थांवरनं जनतेचा विश्वास उठला पाहिजे आणि तेच प्रयत्न राहुल गांधी करतायत. यातनं शंकेला मोठा वाव तयार झाला.
मराठवाडा दौऱ्यावर असलेले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज दुसऱ्या दिवशी धाराशिव जिल्ह्यात पाहणी केली. कारंजखेड गावात जाऊन शेती नुकसानीची पाहणी करत ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांना किमान पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर आर्थिक मदत मिळावी अशी मागणी त्यांनी केली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण त्वरित करावं अशी मागणीही ठाकरे यांनी यावेळी केली.
दरम्यान जनतेच्या प्रश्नांना समजून घेण्यासाठी घराबाहेर पडून नागरिकांशी संवाद साधावा लागतो हे उद्धव ठाकरे यांना फार उशिरा लक्षात आलेलं दिसत आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हे मत व्यक्त केलं. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं तेव्हा ते कार्पेटवरूनही खाली उतरले नव्हते. मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा दौरा आखल्याचं स्पष्ट असल्यानं जनतेनं त्यांच्याकडे पाठ फिरवल्याचं चित्र आहे, असं ते म्हणाले.
उद्धव ठाकरे हे बाहेर पडले याचा मला आनंद आहे, कारण ते मुख्यमंत्री असताना जेव्हा शेतकऱ्यांवर संकट आलं होतं त्यावेळेस ते कार्पेटवरनं खाली उतरले नव्हते. त्यामुळे आता किमान सततच्या पराभवानंतर त्यांना एवढं तरी लक्षात आलेलं आहे की लोकांमध्ये जावं लागतं. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरकारच्या पॅकेजच्या माध्यमातून मदत पोहोचत आहे. रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानुसार रोज जवळपास सहाशे कोटी रुपये वितरित करावे लागतात, त्यामुळे पॅकेजला वेळ लागत आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा निवडणूक प्रमुख आणि जिल्हा निवडणूक प्रभारी यांच्या नियुक्तीची घोषणा केली आहे. ठाणे शहर, ग्रामीण, कल्याण, मीरा भाईंदर, नवी मुंबईची जबाबदारी गणेश नाईक यांच्याकडे असणार आहे. भाजपानं पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर जिल्हा निवडणूक प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवली आहे. तर माजी सभागृह नेते गणेश बिडकर यांच्यावर पुणे महापालिका निवडणूक प्रमुखपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नितेश राणे निवडणूक प्रभारी तर मुंबईची जबाबदारी आशिष शेलार यांच्याकडे देण्यात आली आहे. तसंच सोलापूरमध्ये मंत्री जयकुमार गोरे, छत्रपती संभाजीनगरमध्ये अतुल सावे, नांदेडमध्ये खासदार अशोक चव्हाण, बीडमध्ये पंकजा मुंडे हे निवडणूक प्रभारी असणार आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात खासदार धनंजय महाडिक, नाशिकमध्ये गिरीश महाजन, रायगडमध्ये प्रशांत ठाकूर, जळगावमध्ये संजय सावकारे, अहिल्यानगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील, रत्नागिरीत निरंजन डावखरे, साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले निवडणूक प्रभारी असणार आहेत. नाट्यक्षेत्रातला प्रतिष्ठेचा विष्णुदास भावे पुरस्कार प्रख्यात अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना काल सांगली इथं विशेष कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीतर्फे हा पुरस्कार दिला जात आहे. शंभराव्या नाट्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते नीना कुलकर्णी यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मानपत्र, रोख रक्कम, गौरव पदक असं या पुरस्काराचं स्वरूप आहे.
लेखक, दिग्दर्शक, कलाकार, नेपथ्यकार, पडद्यामागचे कलाकार असे सर्व एकत्र येतात तेव्हा नाटक उभं राहतं. त्यामुळे नाटक ही सामूहिक कलाकृती आहे असं नीना कुलकर्णी यांनी यावेळी बोलताना अधोरेखित केलं.
नाटक ही सामूहिक कला आहे असं माझं मत आहे आणि एकट्याचं नाही आहे हे काम. त्याच्यामुळे हे पदक जरी मला मिळालं असेल तर ते प्रतिकात्मक मी आहे असं मी समजते. त्याच्यामागे रंगमंचावरील कलाकार म्हणजे अगदी निर्म्या निर्माते, लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार, तंत्रज्ञ, रंग मंचा मागील कलाकार, बॅकस्टेज वर्कर्स, त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचे मायबाप प्रेक्षक, हे सगळे जमले तर नाटक होतं आणि ही सगळी एकसंधता जमली तर नाटकात रंग चढतो.
भारतीय संस्कृतीत गुरु आणि शिष्य यांची मोठी परंपरा आहे. तशी नाट्यक्षेत्रातही ही परंपरा राहिली आहे. त्यामुळे गुरु शिष्य परंपरा जोपर्यंत समजून घेता येत नाही तोपर्यंत अभिनेता होता येत नाही असं मत ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीचे सांगलीचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे आणि विविध क्षेत्रातले मान्यवर तसंच रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एकतेचा महोत्सव म्हणून यवतमाळ जिल्ह्यातील धनज माणिकवाडा इथं फकीरजी महाराज यांची यात्रा आजपासून सुरू होणार आहे. साडेतीनशे वर्षांची ही अखंड परंपरा असून ही यात्रा दरवर्षी कार्तिक प्रतिपदा आणि आषाढी प्रतिपदेला मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हा उत्सव एकतेचा असून सर्वधर्मीय लोक यात सहभाग घेत उत्सव साजरा करतात. यात्रेपूर्वी एक महिना आधी गावोगावी फिरून शिधा गोळा केला जातो. फकीरजी महाराजांनी सुरू केलेली ही परंपरा आजही एकता आणि परस्परातल्या सौहार्दाचा संदेश देत उत्साहात साजरी केली जाते. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. अकोल्यात सालासर बालाजी मंदिर आणि श्यामबाबा मंदिरात देवदिवाळी उत्साहात साजरी. मंदिर परिसर हजारो दिव्यांनी प्रकाशमय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सिल्लोड इथं आदी सद्गुरू सुखरामजी महाराजांचा परमोक्ष तिथी सत्संग उत्साहात संपन्न. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त जालना इथल्या मत्स्योदरी देवी मातेला केलेली अकरा हजार दिव्यांची आरास पाहण्यासाठी परदेशी पाहुण्यांची हजेरी.
अकोल्यात टिळक रोड परिसरात जे जे या कापडाच्या मॉलला लागलेली आग आठ तासानंतर आटोक्यात. मॉलमधील सर्व साहित्य जळून खाक. चंद्रपुरात जिवती तालुक्यात शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आजच्या दुसऱ्या दिवशी देखील धरणे आंदोलन सुरू. चंद्रपुरात चिमूर तालुक्यात वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार. वाघाला पकडल्याशिवाय मृतदेह उचलणार नसल्याची संतप्त गावकऱ्यांची भूमिका. आणि अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेड इथं वाळू माफियांविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेच्या कारवाईत दोन आरोपींकडून पाच लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. क्रिकेट. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतला चौथा सामना आज क्वीन्सलँडमधील करारा ओव्हल इथं होणार आहे. सामन्याची सुरुवात भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी पावणे दोन वाजता होईल. सध्या मालिका एक एक अशी बरोबरीत आहे. होबार्ट इथं झालेल्या तिसऱ्या सामन्यात भारतानं पाच गडी राखून ऑस्ट्रेलियावर विजय मिळवला आणि मालिकेत पुनरागमन केलं. भारतीय संघ आजचा सामना जिंकून आघाडी घेण्याचा प्रयत्न करेल, तर ऑस्ट्रेलिया मालिकेत परतण्यासाठी सज्ज आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात येत्या चौदा नोव्हेंबरपासून भारतात होणाऱ्या कसोटी क्रिकेट मालिकेसाठीच्या संघाची घोषणा काल भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आयनं केली. शुभमन गिलच्या नेतृत्वाखाली या संघात उपकर्णधार ऋषभ पंतचं पुनरागमन झालं आहे. दुखापतीमुळे ऋषभ पंत आधीच्या काही मालिकांमध्ये खेळू शकला नव्हता. त्याशिवाय यशस्वी जयस्वाल, के एल राहुल, साई सुदर्शन, देवदत्त पडिक्कल, ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, वॉशिंग्टन सुंदर, जसप्रीत बुमराह, अक्षर पटेल, नितीश कुमार रेड्डी, मोहम्मद सिराज, कुलदीप यादव आणि आकाशदीप यांची या संघात निवड करण्यात आली आहे. या मालिकेत दोन सामने होणार असून पहिला कोलकाता इथं तर दुसरा गुवाहाटी इथं बावीस नोव्हेंबरला होणार आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला उत्साहात सुरुवात. सकाळी अकरा वाजेपर्यंत सुमारे सत्तावीस टक्के मतदान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या दीडशे वर्षांच्या स्मरणोत्सवाचा उद्घाटन समारंभ. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची न्यूझीलंडचे पंतप्रधान आणि वाणिज्य मंत्र्यांशी द्विपक्षीय संबंधांवर चर्चा. दोन्ही देशांमधला प्रस्तावित व्यापार करार नव्या संधी खुल्या करणारा ठरेल, गोयल. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरात पारदर्शकता आणत त्याचा जबाबदारीनं वापर होण्यासाठी माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं जारी केली मार्गदर्शक तत्व. आर्थिक अनियमितता झाल्यास कारवाई झालीच पाहिजे यावर सरकारमधल्या सर्व पक्षांचं एकमत. पुण्यातल्या कथित जमीन घोटाळा प्रकरणी कोणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री.
देशाच्या घटनात्मक संस्थांवर आरोप करून काँग्रेस नेते राहुल गांधी भारताविरोधी आंतरराष्ट्रीय शक्तींचा अजेंडा राबवत आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आरोप. मराठी नाट्यसृष्टीतला मानाचा विष्णुदास भावे पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना ज्येष्ठ दिग्दर्शक जब्बार पटेल यांच्या हस्ते रंगभूमी दिनी प्रदान. आगामी भारत दक्षिण आफ्रिका क्रिकेट कसोटी मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणा. शुभमन गिलकडे कर्णधारपद, ऋषभ पंतचं पुनरागमन. आणि भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या मालिकेतला चौथा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामना आज क्वीन्सलँडमध्ये रंगणार. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.